सांगली येथील अहिल्यानगर चौकात मुरमाने भरलेला डंपरखाली चिरडून 2 वर्षाचा चिमुकला जागीच ठार झाला. मनोज ओंकार ऐवळे, राहणार अहिल्यानगर झोपडपट्टी असं मयत चिमुकल्याचं नाव आहे. हा अपघात शनिवारी सकाळी 9 वाजता झाला. अपघातानंतर डंपर चालकाने पलायन केलं, तर संतप्त जमावाने डंपरची तोडफोड केली. याविषयी सविस्तर माहिती अशी आहे की अहिल्यानगर चौकामध्ये शनिवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास MH 10 DT 4447 हा मुरमाने भरलेला अशोक लेलँड डंपर माधवनगरहून अहिल्यानगरकडे जात होता. तर अहिल्यानगर झोपडीत राहणारा मनोज रस्त्याच्या कडेला खेळत असताना तो डंपरखाली चिरडून त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघात होताच ड्रायव्हरने गाडी सोडून पलायन केलं, तर संतप्त जमावाने गाडीची तोडफोड केली. सदर गाडीवर गजानन सप्लायर्स असं लिहिलेलं असून अहिल्यानगर चौकातील पांढऱ्या पट्ट्याजवळ हा अपघात झाला. सदर घटनेची माहिती मिळताच कुपवाड MIDC police घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून डंपर ताब्यात घेतला, तर पोलीस अधिक तपास करीत आहेत.